चंदगड विधानसभा मतदारसंघात मागील वेळी थोडक्या मतांनी झालेला पराभव पचवत पुन्हा नव्या उमेदीनं काम करून नागरिकांशी ठेवलेला सातत्यपूर्ण संपर्क आणि विविध घटकांचं केलेलं संघटनच अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांना विजयापर्यंत पोहोचवणारं ठरलं. या मतदारसंघाचा विचार करता गेल्या 15 वर्षात पहिल्यांदा एका बंडखोर उमेदवाराला असं यश लाभलंय. तर पंचरंगी लढत आणि बंडखोरीमुळे विद्यमान आमदारांसह इतर उमेदवारांना त्याचा फटका बसला.
चंदगड विधानसभा मतदारसंघात यावेळी पंचरंगी लढतीमुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं. या निवडणुकीत अपक्षांसह 17 उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरी खरी लढत महायुतीचे विद्यमान आमदार राजेश पाटील, महाविकास आघाडीच्या डॉक्टर नंदा बाभुळकर, अपक्ष विनायक उर्फ अप्पी पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे मानसिंगराव खोराटे आणि अपक्ष शिवाजीराव पाटील यांच्यातच झाली. महायुतीतील बंडखोरीचा फटका राजेश पाटील तर महाविकास आघाडीतील बंडखोरीचा फटका नंदा बाभुळकर यांना बसल्याचं दिसून आलं. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघातून दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतलेले शिवाजीराव पाटील यांनी त्याच क्षणापासून 2024च्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली होती. गेली 5 वर्ष मतदारसंघाशी संपर्क ठेवला. कोणतंही पद नसताना कोट्यावधीची विकास कामं त्यांनी केली. त्याचबरोबर तरुणांचं उत्तम प्रकारे संघटन केलं. गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तिन्ही तालुक्यातील आजी माजी सैनिकांचा स्वतंत्र मेळावा घेत त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या सर्वांमुळे सैनिक परिवाराकडून शिवाजी पाटील यांना मोठी सहानुभूती मिळाली. त्यांच्या या विजयात आजी माजी सैनिकांचं देखील मोठं योगदान आहे. विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी विकास कामांच्या मुद्द्यावरून निवडणूक लढवली खरी, मात्र कार्यकर्त्यांपेक्षा त्यांची ठेकेदारांसोबत असलेली जवळीक ही त्यांच्या पराभवाचं एक कारण असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतून बंडखोरी करत अपक्ष म्हणून अप्पी पाटील निवडणूक रिंगणात उतरल्यानं त्याचा फटका नंदाताई बाभुळकर यांना बसला. मतं विभागली गेल्यानं विजयापर्यंत त्यांना पोहोचता आलं नाही. गेल्या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतलेले अपक्ष उमेदवार अप्पी पाटील यांचाही मतदारसंघाशी फारसा संपर्क नव्हता. उद्योजक मानसिंग खोराटे यांनी पहिल्यांदाच राजकारणात एंट्री केली होती. मात्र केवळ त्यांनी उद्योजकाच्या दृष्टीनं केलेल्या मोर्चे बांधणीत राजकीय मोर्चे बांधणी झालीच नाही. या सर्वांचा परिणाम म्हणून गेल्या 15 वर्षाच्या इतिहासात या मतदारसंघात प्रथमच बंडखोर उमेदवाराला यश मिळाल्याचं दिसून आलंय.